सैनिक समाज पक्षाच्या अधिकृत उमेदवार जयश्री महेंद्र पाटील यांनी रविवार कारंजा येथे असलेल्या अतिप्राचीन चांदीच्या गणपतीचे दर्शन घेत आपला प्रचार संपूर्ण रविवार पेठेत सुरू केला आहे. यावेळी जयश्री पाटील यांनी आपले पॅम्पलेट्स नागरिकांना देत मतदारांकडून मतदानाची अपेक्षा व्यक्त केली आहे. नाशिकमध्ये राजकारण हे अतिशय गलिच्छ होत चालले आहे. फक्त घराणेशाहीला पक्ष तिकीट देतो, परंतु मी एका शेतकऱ्याची मुलगी तसेच सैनिकाची पत्नी असल्याने एकदा तरी नागरिकांनी माझा विचार करून मला मतदान करावं अशी व्यथा त्यांनी मी नाशिककरशी बोलताना व्यक्त केली.
पाहिजे, स्वस्त झाली पाहिजे, बाकी काही नाही. आणि जयश्री कोणी कोणी उमेदवार असा आलेला नाही आमच्याकडं.
आतापर्यंत तुमच्यापर्यंत कोणते?
जयश्रीताई हे पहिल्यांदा आमच्याकडं आलेले आहे, बस.
मग तुमचं मत कोणाला तुम्ही देताल?
आमचं तर ना बस 100% ताईंनाच देणार आम्ही.
नमस्कार, मी जयश्री महेंद्र पाटील, सैनिक समाज पक्षाकडनं आपली उमेदवारी आहे आणि आपलं जे चिन्ह आहे ते आहे नाशिककरांचं अतिप्रिय असं द्राक्ष. मी एका बळीराजाची मुलगी आहे आणि एका माजी सैनिकाची पत्नी आहे, म्हणून मी माझ्या सर्वसामान्य जनतेला आणि माझ्या नाशिक इथल्या सर्व मतदार बंधू भगिनींना अगदी कळकळीची विनंती करते की ह्या वेळेस जे कोणी आहेत आपल्यासमोर ते घराणेशाहीवाले आहेत किंवा आजी माजी काही जे तुम्ही म्हणाल त्या पद्धतीचे आहेत, तर आपण असं फक्त एकमेव आहोत की ज्याला ना तर आपलं कुठल्याही राजकीय पक्षाशी आपलं काही संबंध नाही आहे किंवा आपलं कुठली घराणेशाही नाही आहे. सर्वप्रथम सर्वसामान्य घरातली स्त्री आणि एका बळीराजाची मुलगी आणि तुमच्या सर्वांसारखीच मी पण आहे, तर त्याच्यामुळे पहिल्यांदा एक स्त्रीला उमेदवारी या नाशिकमधनं होते. तर एकदा मी सर्वांना सांगेल की एकदा आजपर्यंत विकास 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 भरपूर ऐकलं आणि मी जाऊन बघते पण आहे की काय विकास झालेला आहे. तर आता हा बदल आपल्याला घडवायचा आहे आणि त्या बदलासाठी, नाशिकच्या बदलासाठी, नाशिक जो इतिहास नेहमी घडवतो तो इतिहास एकदा पुन्हा घडवा आणि फक्त आणि फक्त आज एक स्त्री म्हणून आणि एका बळीराजाची मुलगी म्हणून आणि एका माजी सैनिकाची पत्नी म्हणून मी तुम्हाला आव्हान करते की ह्यावेळेस तुमच्या मतांच्या रूपाने मला आशीर्वाद द्या आणि जास्तीत जास्त मतांनी मला निवडून आणून द्या. ते फक्त नाशिकसाठी, मी एकटी नाही आहे, मी तुम्हा सर्वांची तुमच्यासारखी सर्वसामान्य आहे आणि सर्वसामान्यांनाही राजकारणात येण्याचा अधिकार आहे आणि हे दाखवून देण्यासाठी तुम्ही मला जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून द्यावे, तुमचे आशीर्वाद असू द्या, हेच मी आज म्हणते. आज गणरायाचरणी मी आज रविवार कारंजाला इथे आलेली आणि गणरायाचरणी मी हीच प्रार्थना केलेली आहे की हा जो बदल आहे हा निश्चित घडू द्यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय तुमची निशाणी आहे आणि किती अनुक्रमांक आहे?
आपली जी निशाणी आहे, माझं नाव जयश्री महेंद्र पाटील. आपली निशाणी जी आहे तर ते सर्वांचं अतिप्रिय, नाशिककरांचं अतिप्रिय असं हे द्राक्ष आहे आणि आपला अनुक्रमांक हा 9 आहे. तर त्यामुळे तुम्ही 9 नंबरच्या अनुक्रमांकावर जिथं द्राक्षाची निशाणी आहे तिथे बटन दाबून तुम्ही जास्तीत जास्त मताने निवडून द्यावे ही विनंती.
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.